सिद्धेश्वर मंदिरात दोन अतिरेकी घुसले असल्याची माहिती मिळताच विशेष पथक दाखल झाले. हे मॉकड्रिल होतं हे सांगताच भाविकांचा जीव भांड्यात पडला.
मंगळवारी दुपारी बाराची वेळ. ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिरात नेहमीप्रमाणे भाविकांची गर्दी. अचानकपणे दोन अतिरेकी मंदिरात घुसतात आणि गोळीबार करण्यास सुरुवात करतात. यावेळी भाविकांची धावपळ सुरू होते. शंभर नंबरवरून शहर पोलीस यंत्रणा कक्षाला ग्रामदैवत सिद्धरामेश्वर मंदिरात अतिरेकी घुसून भाविकांवर हल्ला केल्याची माहिती मिळते. त्यानंतर काही वेळातच पोलीस पथक घटनास्थळी दाखल होतं. त्यापाठोपाठ अत्याधुनिक शस्त्रासह आलेले जलद प्रतिकार पथकानं मंदिराचा चोहोबाजूनी ताबा घेतात. त्यांच्या मदतीला स्थानिक पोलीस तैनात. मंदिरात घुसलेल्या दोन अतिरेकीपैकी एकाला जिवंत पकडण्यात त्यांना यश येतं, तर दुसरा अतिरेकी कमांडो चकमकीत गंभीर जखमी होतो. जेव्हा कारवाई पूर्ण होते तेव्हा ही मॉक ड्रिल असल्याची माहिती समजल्यानंतर मंदिरातील भाविकांनी सुटकेचा निश्वास सोडला.
पोलीस अ, आयुक्त साहेबांच्या आदेशाने अ, सिद्धेश्वर मंदिरात एक मॉबड्रिल ही घेण्यात आली की येणाऱ्या यात्रा काळात काही अचानक घटना घडली तर ती घटना घडल्यानंतर त्या घटनेला आपण कसं तात्काळ तोंड देऊ या अनुषंगाने एक मॉबड्रिल घेण्यात आली. त्या मॉबड्रिलमध्ये क्यू आर टी पथक आणि आर सी बी पथक आणि एफ सी पोलीस स्टेशनचा स्टाफ असं सामील झालेला होता.